दहशत पसरवून खंडणी उकळणे, महिलांवर अत्याचार करणाऱ्या अजय राजू गायकवाड या सराईत गुन्हेगारावर सोमवारी एमपीडीए अन्वये स्थानबद्ध कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बजावली. त्याची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता सुरक्षेसाठी उपद्रवी ठरणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींवर कठोर कारवाईचे सत्र पोलिसांनी सुरू केले आहे. त्याचा भाग म्हणून अजय गायकवाड, वय त्रेचाळीस, न्यू धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर याच्यावर स्थानबद्ध कारवाई करण्यात आली. त्याविरुद्ध सलगर वस्ती, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घातक शस्त्राचा वापर करून खंडणी उकळणे, महिलांवर अत्याचार, लैंगिक छळ, ॲट्रॉसिटी प्रतिबंध आदेशाचा भंग करणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या कृत्यामुळे सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली होती. यामुळे त्याच्यावर दोन हजार वीसमध्ये तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. यावरही त्याच्या वर्तनात फरक पडला नाही. त्यामुळे त्याच्यावर एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध कारवाई करण्यात आली.